तालुकास्तरावर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण नव्याने सुरू. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई मार्फत जिल्ह्यातील नोंदणीकृती सक्रिय बांधकाम कामगारांना कंपनीमार्फत गृह उपयोगी वस्तू संच वितरण शुक्रवार 16 ऑगस्टपासून सुरू करण्यात येत आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संच मिळणार असून त्याचे जिल्हा व तालुका स्तरावर येथे वितरण होणार आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांनी वाटपाच्या ठिकाणी गर्दी करू नये, असे आवाहन अमरावती जिल्हा कार्यकारी अधिकारी तथा सरकारी कामगार अधिकारी यांनी आज ऑगस्ट 15 रोजी दुपारी 4 वाजता केले आहे. भारतीय निवडणूक आयोगातर्फे आमदार श्री बच्चू भाऊ कडू यांच्या प्रहार पक्षाला अधिकृत निवडणूक चिन्ह बॅट हे चिन्ह देण्यात आले. या बॅटने येत्या विधानसभा निवडणुकीत चौकार षटकार मारून मतांचा रन रेट वाढवणार. माननीय आमदार श्री बच्चूभाऊ कडू, ॲडव्होकेट श्री प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वंचित बहुजन आघाडी पक्षाला भारतीय निवडणूक आयोगातर्फे अधिकृत निवडणूक चिन्ह गॅस सिलेंडर हे चिन्ह देण्यात आले. अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी आजच सबस्क्राईब करा YouTube channel MK digital news Maharashtra.